मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने हैदराबादचे गॅझेट लागू करणे आणखी काही विषयासंदर्भामध्ये जी आर प्रसिद्ध केला. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या जी आरवरती अभ्यासपूर्ण विश्लेषण केलं आणि संपूर्ण महाराष्ट्राला सांगितलं की भारतीय जनता पार्टी हे ओबीसी असेल, मराठा समाज असेल, ह्या सर्वांना गंडवण्याचं काम करत आलेले आहे. बाळासाहेबांच्या त्या विश्लेषणावरती भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी केशव उपाध्याय यांनी बोलताना असं म्हटलं की भारतीय जनता पार्टी इथल्या समूहांना गंडवत नाही. मला केशव उपाध्यांना विचारायचं आहे, काही वर्षापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बीजेपीचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये ओबीसीतल्या वेगवेगळ्या जात समूहांना महामंडळ घोषित केली होती. त्यामध्ये गुरव समाजाचं महामंडळ होतं, नाभिक समाजाचं महामंडळ होतं, कुंभार समाजाचं महामंडळ होतं, वडार समाजाचं महामंडळ होतं. अशा बऱ्याच जात समूहांना महामंडळ घोषित केली. या महामंडळाचं पुढं काय झालं? त्या महामंडळाला अध्यक्ष नाही, त्या महामंडळाला निधी नाही. याला गंडवणं म्हणतात का दुसरं काय म्हणतात? ओबीसी महामंडळाला निधी नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, तरुणांच्या बेरोजगारीविषयी अशी बरीचशी आश्वासनं दिली, ती तुम्ही पूर्ण केली नाहीत, यालाच गंडवणं असं म्हणतात. आणि हे तुम्ही वेळोवेळी करत आला आहात. आणि हेच पुन्हा एकदा तुम्ही मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती जो जी आर काढलेला आहे त्या बाबतीत केलेला आहे असं बाळासाहेबांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे. आणि तुम्ही त्याच्यावरती अशा पद्धतीची प्रतिक्रिया देताना दिसताय. तुम्ही दुसरं असं म्हणलात की भारतीय जनता पार्टी तेढ निर्माण करण्याचं काम करत नाही, बाळासाहेबांनी तेढ निर्माण करू नये महाराष्ट्रामध्ये. मला केशव उपाध्यांना सांगायचं आहे, आपल्या शासन काळामध्ये वेगवेगळ्या समूहामध्ये तेढ निर्माण होण्याचं प्रमाण किती पटीनं वाढलेलं आहे याचा अभ्यास तुम्ही करावा. ओबीसी आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण झाला, हिंदू आणि मुस्लिमांच्या मध्ये तेढ निर्माण झाला, या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कधी नव्हे ते ख्रिश्चन आणि हिंदूंच्या मध्ये तेढ निर्माण झाला. हे जे तेढ निर्माण निर्माण होण्याचं प्रमाण आहे हे आपल्या शासन कार्य काळामध्ये होतंय, ह्याचा अभ्यास आपण केला पाहिजे, हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. या उलट बाळासाहेब आंबेडकर वेगवेगळ्या समूहामध्ये ज्यावेळी तेढ निर्माण होतो तो तेढ निर्माण झालेला कमी करण्याचं काम करताना दिसत आहे. ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समूहामध्ये तेढ निर्माण झाला होता त्यावेळी बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी संवाद यात्रा काढली, ओबीसीच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिले आणि संपूर्ण ओबीसीला दिलासा देण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रातला ओबीसी आणि मराठा समाजामध्ये निर्माण झालेला तेढ कमी केला. ज्यावेळी हिंदू मुस्लिम या ठिकाणी तेढ वाढला होता, मुस्लिमांच्या वरती हल्ले वाढले होते, त्यावेळी बाळासाहेबांनी ठामपणे मुस्लिम समाजाच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली आणि या देशातला आणि या महाराष्ट्रातले मुस्लिमांच्या मधले आणि हिंदूंच्या मधला तेढ कमी होण्याचं काम झालं.
हे वेळोवेळी बाळासाहेब करत आलेले आहेत. वेळोवेळी बाळासाहेब सर्वसामान्य समूहासाठी भूमिका घेताना दिसत आलेले आहेत. त्यामुळे बाळासाहेबांची भूमिका ही कायम महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताची राहिलेली आहे, वेगवेगळ्या समूहाच्या हिताची राहिलेली आहे आणि नेमकी उलटी भूमिका भारतीय जनता पार्टीची राहिलेली आहे हा आपला इतिहास सांगतो. इतिहासामध्ये आपण डोकावं, त्याचा अभ्यास करावा आणि मग बाळासाहेबांनी जे अभ्यासपूर्ण विश्लेषण केलंय त्याच्यावरती प्रतिक्रिया द्यावी असं माझं केशव उपाध्येंना आव्हान आहे.